कर्जत तहसीलदारांचा धडाकेबाज मिडनाईट मिशन, लाल मातीच्या तस्करांवर झडप घालणारी दबंग कारवाई. कर्जत तालुक्यात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या लाल मातीच्या अवैध तस्करीचा अखेर पर्दाफाश. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाचं ॲक्शन मोडमध्ये रूपांतर आणि तासाभरातच उघड झालं लाखोंचं रॅकेट. सोमवारी मध्यरात्री साडे अकरा ते पहाटे चार या काळात कर्जत झोपलेलं असताना तहसीलदार मात्र सज्ज होते. कशेळे, खांडस, चाफेवाडी, चिमटेवाडी ठिकठिकाणी धाडी आणि बारा गाड्या लाल मातीसह पकडण्यात महसूल विभागाला यश आलंय. तीन ट्रक पोलीस ठाण्यात जमा, तीन गाड्यांचे टायर निकामी, सहा रिकाम्या गाड्या. ही कारवाई नव्हती केवळ दाखवण्यासाठी. तहसीलदारांनी स्वतः समोर जाऊन कारवाई करत तस्करांच्या काळजाचा थरकाप उडवला. महत्त्वाचं म्हणजे ही माहिती स्थानिक जागरूक पत्रकारांनी गोळा करून प्रशासनापर्यंत पोहोचवली आणि मग झाला धाडसी निर्णय. मोहपाडा बळीवरच्या जंगलात लपवलेल्या गाड्याही उघड झाल्या. तस्कर मात्र जंगलात पसार झाले. राजकीय वरदहस्ताच्या सावलीत सुरू असलेल्या या काळ्या धंद्याचा अखेर झाला खुलासा. ही फक्त सुरुवात आहे. आता महसूल विभाग आणि पोलिसांची नजर तस्करांवर खिळलेली आहे. पहा कोणाला वाचवेल राजकीय वरदहस्त आणि कोणाला मिळेल जेलची हवा. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.